नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण भुईमूग पिकातील खत व्यवस्थापनाबद्दल माहिती घेत आहोत. तर आज खत व्यवस्थापनाबाबतीत बोलायचं झालं तर साधारणतः तीन डोस शेतकऱ्यांनी केले पाहिजेत. तीन डोस असे की ज्यांनी पेरणीबरोबर खत दिलं नाही त्यांनी तीन केले पाहिजे, ज्यांनी पेरणीबरोबर डी ए पी वगैरे पेरली असेल तर त्यांनी दोन डोस केले पाहिजेत. तर पेरणी केल्यानंतर साधारणतः एक सतरा ते अठरा दिवसानंतर तुम्ही पहिला डोस हा केला पाहिजे. जेव्हा तुम्ही तणनाशक वापरताय त्याच्यानंतर एक दोन तीन दिवसांनी जरी डोस केला तरी चालेल. तर डोसामध्ये सुरुवातीच्या स्टेजमध्ये तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग कमीत कमी वापरली पाहिजे. दुसरं जी मायक्रोन्युट्रिएंटची किट आहे ती वापरली पाहिजे. किटमध्ये तुम्हाला पाच किलो कमीत कमी झिंक, फेरस, मॅग्नेशियम जे सेकंडरी सगळे न्यूट्रिएंट आहे त्याचा भुईमूग पिकाला अत्यंत गरज असते, तर ते मायक्रोन्युट्रिएंट किटमधून मिळतात. त्यातली त्यात तुम्ही जर स्वरूप ॲग्रोकेमिकलची किट वापरली तर त्यात मायक्रोराझा येतो, जी फाईव्ह गोल्ड येतं, जे की टॉनिकचं काम करतं, तुमची जी मर होती आहे ती पण रोखली जाते. तर ह्या गोष्टी तुम्ही सुरुवातीच्या स्टेजला वापरल्या पाहिजेत. तर ह्यावर्षी आपण पाटील बायोटेकचं एन पी के कॉन्सो पण वापरलं आहे, त्याचे पण रिझल्ट येत आहेत चांगले, तर आपण ते पण वापरतोय भुईमूग पिकामध्ये. तर भुईमूग पिकामध्ये तुम्ही साधारणतः हा डोस केला पाहिजे. धन्यवाद.